नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या घोडेगाव या ठिकाणी नवीन वर्षाला 1 जानेवारी 2024 रोजी नाशिक येथील दूध उत्पादक गीते पाटील यांनी आपल्याकडून 3 टॉप HF गायांची खरेदी केली आहे. तुम्ही गाया बघू शकता. गाया आपण एकदम त्यांना खात्रीशीर आणि गॅरंटेड दिलेल्या आहे. आपण गाया त्यांना अंगाची, सडाची आणि दुधाची बोली केलेली आहे. तर आपण चला त्यांना विचारू का त्यांना आपला व्यवहार कसा वाटला. गीते पाटील, तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटला आजचा एवढं सांगा त्यांना.
व्यवहार कसा वाटला सांगा. आम्हाला भैया भैया भाऊ यांचा व्यवहार हा एकदम म्हणजे व्यवस्थित आणि चांगला, एकदम मोकळा आणि मनासारखा झाला व्यवहार आमचा. त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे मनासारखा व्यवहार झाला आहे. आणि गाई अत्यंत आम्हाला त्यांनी गाईची पण आम्हाला त्यांनी गॅरंटी आणि बोलीप्रमाणे दिली आहे. अंगाची, सडाची आणि दुधाची गॅरंटी त्यांनी आम्हाला दिलेली आहे.
चालतं, ठीक आहे मित्रांनो, ज्याला कोणी गाय खरेदी करायची असते त्यांनी अवश्य संपर्क करा.
हां, आवश्यक.
करा.